नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये माझ्या एका गाजलेल्या कथेचं एक मी वाचन करतोय. अग्गोबाई असं एक मी पात्र पूर्वी वृत्तपत्रामध्ये सदर चालायचं, त्याचे अनेक भाग प्रकाशित झाले, त्याच्यावर पुस्तक देखील प्रकाशित झालेलं आहे. तर अग्गोबाईंच्या ज्या काही अनेक कथा मी वृत्तपत्रातील सदरातून मांडल्या होत्या, तसं आजच्या या कथेच्या अभिवाचनामध्ये मी ह्या अग्गोबाईंची एक ते punjabi dress घातल्यानंतर काय ती म्हणजे गंमत होते आणि त्यांच्यावर जळफळाट करणाऱ्या कॉलनीतील जळके काकू यांच्याबद्दल असं एक विनोदी कथानक जे आहे ते आता मी वाचून दाखवतोय. माझं एक पुस्तक आहे अग्गोबाई नावाचं, तर या पुस्तकातून ही कथा मी आपल्याला वाचून दाखवतोय. काय आहे की शहरामध्ये एक मध्यमवर्गीय कॉलनी आहे, आगरकर कॉलनी. तर या आगरकर कॉलनीमध्ये अग्गोबाई नावाच्या एक लठ्ठ गृहिणी आहेत आणि त्यांचं वजन जवळपास शंभरच्या आसपास पोहोचलेलं आहे. डॉक्टरांनी त्यांना अनेक वेळा सांगितलं आहे की तुमचं वजन कमी करा, सध्या वेट लॉसचा जमाना आहे. त्यांच्या घरी वेट लॉसचा जे म्हणजे जे संस्था चालवणारे लोक आहेत त्यापैकी अनेक वेळा लोकांनी घिरट्या घातल्या, परंतु त्यापैकी एकाही माणसाला त्यांनी दाद दिली नाही. त्यांनी आपलं बिनधास्त वागणं आणि बिनधास्त खाणं हे काही सोडलेलं नाही. तर ऐकूया अशा या भन्नाट अग्गोबाईंची ही एक विनोदी कथा. आगरकर कॉलनीमध्ये अग्गोबाईंचा प्रभाव तसा मोठाच होता, कारण सर्व प्रकारचे वाद, गप्पा टप्पा यांचं केंद्रबिंदू अग्गोबाई याच होत्या. त्या जरी नसल्या तरी भजनी मंडळापासून ते बारसे मुंजीपर्यंत त्यांच्याबद्दलच चर्चा चाले. घरी नेहमीच कोणी ना कोणीतरी गप्पा मारायला येत असत, यात त्यांचा फार वेळ जायचा. गप्पा मारायला बसले की बायकांना वेळेचं भान राहत नाही, पण अग्गोबाई याला अपवाद होत्या. समोर गप्पा मारायला आलेल्या बाईला केव्हा आणि कसं कटवायचं याचं एक कोष्टकच त्यांच्या मनामध्ये त्यांनी तयार करून ठेवलेलं होतं. महालक्ष्मीचं सवाष्ण पासून ते लग्नाच्या याद्या, मुंज, डोहाळ जेवण, डिलेव्हरी, केटरिंग, मुलांचे शाळा प्रवेश, त्यांच्या कटकटी, मुलगी शहाणी झाली, कॉलेजात केलेली लफडी, पळून जाणं, महाग भाज्या काटकसरीने कशा घ्याव्यात यासारख्या विविध विषयांवर सल्ले घेण्यासाठी कॉलनीतील बायकांचा राबता त्यांच्या घरामध्ये होता.
या सगळ्यामध्ये अग्गोबाईंचा वेळ जायचा. शेवटी आपली महिला प्रियता अबाधित राहावी आणि जोडीला आपला वेळही वाचावा म्हणून अग्गोबाईंनी मोबाईल घेतला. परंतु ते काय म्हणतात, आगीत उठून फफाट्यात पडल्यासारखं होणं म्हणतात ना, तसं अग्गोबाईंना झालं. अग्गोबाईंनी मोबाईल घेतला हे कळताच त्यांचा सगळा वेळ असे फोन, ते व्हॉट्सअपचे मेसेज घेण्यामध्ये आणि फालतू गप्पा अटेंड करण्यातच जाऊ लागल्या. पुढं पुढं तर त्यांची त्या मोबाईलची आणि त्यांच्या नंबरची लोकप्रियता इतकी वाढली की त्यांच्या मोबाईलवर अनेक वाह्या सूचना देखील त्यांच्या कॉलनीतून येऊ लागल्या आणि काही जणी तर फेसबुक लाईव्हमध्ये गप्पा मारायला सुद्धा येऊ लागल्या. आणि त्याला काही वेळ काळीचं भान असायचं नाही. त्या रात्रीसुद्धा त्यांना त्यांना फोन तसे अटेंड करावे लागायचे. आणि स्त्री सुलभ स्वभाव म्हणून अग्गोबाईंनी हे पहिले काही दिवस सहन केलं. अशाच एका दिवशी दुपारी झालेली घटना. एकदा तर कहरच झाला. कॉलनीतल्या कामिनीचा विवाह झाला. आपल्या कर्नाटकातील सासरी ती गेली. तर पहिल्या रात्री मी कसं वागायचं असा प्रश्नार्थक एस एम एस तिनं अग्गोबाईंना रात्रीच्या वेळी पाठवला. तेव्हा पैसे तेव्हापासून अग्गोबाईंनी लाजून मोबाईल वापरणं बंद करून टाकलं. त्यानंतरही कॉलनीवासियांचा राबता काही घरात कमी झालाच नाही. त्यातून काही गमती जमती घडत आणि काही वेळा खटके उडत. जळके काकू आणि अग्गोबाई यांच्यात ज्या अनेक कुरबुरी होत असत त्यापैकी ही एक. कोणत्याही सोसायटीमध्ये काही खडूस जळकी मंडळी असतातच. त्यांचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणजे जळके काकू. त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या मुलीबद्दल कॉलनीत कुणाचंही मत चांगलं नव्हतं. नव्वद किलो वजन असूनही अग्गोबाई इतक्या लगबगीने काम कसं करतात, हेमाचं म्हणजे अग्गोबाईंच्या मुलीचं अजून एकही लफडं कानावर कसं येत नाही, अग्गोबाईंची कॉलनीत एवढी हवा कशी, याचं जळके काकूंना नेहमीच अप्रूप वाटायचं. एके दिवशी लोड शेडिंगमध्ये लोड शेडिंगमुळे घरातला टीव्ही बंद असल्यामुळं अग्गोबाई कोच्यावर बसून कोथिंबीर निवडत होत्या. तेवढ्यात जळके काकून दारात उभे राहून विचारलं, आत येऊ का अग्गोबाई? या या. किंचित नाक मुरडून अग्गोबाई म्हणाल्या, आज आमच्याकडे कशी काय वाट चुकली? हे पहा. अग्गोबाईंनी एक इंग्रजी पेपर टाकत जळके काकू म्हणाल्या, भारत आणि पाकिस्तानचे अध्यक्ष, भारताचे पंतप्रधान आणि पाकिस्तानचे अध्यक्ष एकमे एकमेकांना हस्तांदोलन करत आहेत अशी एक बातमी आज या पेपरमध्ये छापून आलेली आहे. मग आता मी काय करायचं? कोथिंबिरीतली कुजलेली काडी बाजूला फेकून देत अग्गोबाईंनी सहेतुकपणे विचारलं. अहो असं काय करता? जळके काकू जरा कळवळून म्हणाल्या, तुमचा आणि माझा छत्तीसचा आकडा आहे हे आपल्या दोघी सोडून सगळ्या कॉलनीला माहीत आहे.
पण हा पेपर पहा, दोन देशाचे प्रमुख एकमेकाशी मैत्री करतात, मग आपण एकमेकीबद्दल वैर का बरं धरायचं? हे बघा, वैर वगैरे मी काही ओळखत नाही. अग्गोबाई म्हणाल्या, मी आपलं माझ्या पद्धतीने वागते. आता तुम्हीच माझ्या सहज वागण्यावर जळता, त्याला मी काय करणार? माझा जळगावचा देखणा मामे भाऊ घरी चार दिवस आला होता, तर तुम्ही सारखं त्याला किती वेळा घरी ये घरी ये असं म्हणता, हे तुम्हाला शोभतं का मला सांगा? अहो पण तुमचा ते जळके काकू म्हणजे असल्या बाबतीत बोलायला डायरेक्टच होती. जळके काकू डायरेक्ट म्हणाल्या, अहो तुमचा मामेबुवा दिसायला आहेच देखणा मुळी, माझी तर अशी जावे करून घ्यायची त्याची तयारी आहे. अजिबात नाही. अग्गोबाई कोथिंबीर कुरतडत म्हणाल्या, मी माझ्या मामेभावाला गळफास घेऊ देणार नाही. त्याचं लग्न जमवायचं माझ्याकडेच आहे. तुमची सोयरीक आम्हाला नको. एक वेळ माझा मामेभाऊ ब्रह्मचारी राहील, पण तुमच्या वाया गेलेल्या मुलीच्या पंजाबी ड्रेसच्या ओढणीची गाठ सात जन्मासाठी मी अजिबात बांधू देणार नाही. अय्या punjabi dress? जळके काकू टाळी वाजून म्हणाल्या, अग्गोबाई तुम्हाला punjabi dress फार शोभून दिसतो हो. झालं. punjabi dress म्हणलं की आजो अग्गोबाईंची कळी अशी काही खुलली की त्यांचा भांडणाचा आणि रागीटपणाचा मूड कुठल्या कुठे गेल्या. त्यांनी जळके काकूसाठी थेट कॉफीच गॅसवर ठेवली. हा पंजाबी ड्रेसचं काय म्हणाला? हात पुसत अग्गोबाईंनी विचारलं. अग्गोबाई, तुम्ही जे ते जुन्या पद्धतीने ज्या गोल साड्या वापरताना त्या साड्या वापरणं आता बंद करा. पण आणि त्याऐवजी तुम्ही आता ही पंजाबी ड्रेसची फॅशन आहे ती वापरायला सुरू करा. अहो तुम्ही म्हणता ते खरं आहे, पण माझा असा सिनेमास्कोप आकार त्याची तुम्ही काळजी करू नका. तुम्ही समाजामध्ये अनेक बायका बघा, केवढं आवाच्या सव्वा वजन असतं, तुमच्यापेक्षा दुप्पट आकाराच्या बायका आहेत, त्यासुद्धा अशा एकदम extra large size punjabi dress वापरतात आणि त्यांना ते शोभून दिसतं. त्या मानाने तुम्ही तशा सडपातळच आहात, तेव्हा तुम्ही हा punjabi dress वापरायला हरकत नाही. पण अग्गोबाई ते कॉफी पीत पीत म्हणाल्या, ही कॉफी तुमच्यासारखीच कडक आहे. बरं ते मला सांगू नका, पंजाबी ड्रेसचं काहीतरी बोला. तेव्हा जळके काकू म्हणाल्या, माझी पुण्याची मोठी जाऊ अक्षरशः बुलडोझर आहे, शंभर किलो वजन आहे, दरवाजातून येता जाता येता येत नाही, ती सुद्धा ती ड्रेस घालते. त्या मानाने तुम्ही सडपाताळ सडपातळ दिसता, तेव्हा तुम्ही जर punjabi dress ही फॅशन जर सुरू केली तर मला वाटतं हे अशा गोल साडीपेक्षा हे ओल्ड फॅशन झाली, ते आता चांगलं दिसेल. तेव्हा अग्गोबाईंनी स्वतःसाठी punjabi dress शिवून घेतले. ते पाहून अग्गोबाईंचा नवरा जो हनुमंतराव, त्यांनी डोक्याला हातच लावला, कारण अग्गोबाईंचा लुक इतका सुंदर दिसेल असं त्यांनाही वाटलं नाही. आणि अग्गोबाई punjabi dress घालून कॉलनीमधून फिरायला जात होत्या, तेव्हा त्या जळके काकूंचा नवरा देखील त्यांच्याकडे येता जाता बघू लागला.
ज्या अग्गोबाईंना आपण पंजाबी ड्रेसची आयडिया सुचवली त्या अग्गोबाईंकडे आपला नवरा येता जाता बघत असतो हे समजल्यानंतर जळके काकूंनी पाटा वरवंटा घेतला आणि जणू त्या नवऱ्याला मारायचा आविर्भाव केला. परंतु नवरा आपल्या मूडमध्येच होता आणि त्यांनी हळूच पुढे जाऊन जळके काकूंच्या मोबाईलमधनं अग्गोबाईंचा मोबाईलही मोबाईल नंबरही शोधून काढला आणि तो punjabi dress घालून स्मार्टपणे कॉलनीत हिंडणाऱ्या अग्गोबाईंना जळके काकूचा नवरा रोज व्हॉट्सअप मेसेज भेजत आहे, पाठवत आहे.